घालाया नाही कपडी, गाव भर्याची लफडी. घालाया नाही कपडी, गाव भर्याची लफडी. याच्या त्याच्या खोड्या काढती नेटाने. नको नको ते कुटाणे, नको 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 ते कुटाणे, नको रे बाबा नको नको ते कुटाणे, नको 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 ते कुटाणे.
पोरगी कडक कडक कडक, पोरगी कडक, पोरगी कडक, पोरगी कडक. आईला, या, दुखायला लागले आता, आपले दुखायला लागले आता. आता कोणते कपडे घाला आता? एक तरी पोरगी पटलीच पाहिजे. ह्या महिन्यात आपलं उरकलंच पाहिजे लग्न. हं? हं. हा भारी वाटतो काय नाही, डिस्कोच वाटतो. लहान लय वर ठेवलाय त्याने. देवाने ना माझ्या हाईटच बारीक करून ठेवली. आईला लय वांदे माझे. आता भारी वाटतं नाही काय? पण हा शर्ट लय वयस्कर वाटतंय. जाऊ दे, ते शर्ट घालतो. ते शर्ट घातला ना मग हिरो दिसत नाही. हे काय शर्ट? हे? तिला कोणता टी शर्ट आवडून काय ना तिला? हा हात घालतो आता. हात घाल. नाही, टी शर्ट काय असं इकडून घाला, असं घाला आणि इकडून घाला, असं घाला, असं घातलं का आणि मध्ये घाला, काय मध्ये घाला, डोकं घाला, काय मध्ये डोकं, ह्या अशा अवस्थेत शर्ट बरं होता.
आता
आता झाला एकदा तर मुगी तोडून आपला.
हा हा
आता आता काय करायचं, सांज सकाळ नीट करायचं आणि जाऊन द्यायचं मार्केटला.
मग काय नीट करून.
काय आहे, एकदा रान मोकळं होईन मग देऊ काही हरभरा कांद्याचं रोप टाकून, आहे की नाही?
हम्म. हम्म. देऊ कांदे लावून.
हा, आणि लय काम ना करीत आता या वयात, मी आहे ना, कम काळजी करता, आराम करीचा जरा.
नाही नाही. हा. हा.
हिरो गॉगल. आज दिवसभर एक तरी पोरगी पटली पाहिजे. आणि या महिन्यात नाही लग्न झालं ना, मी दाढी काढून टाकीन. हा चला, पण पैसे पाहिजे ना, पैसे नको का तिथं खर्च करायला? बाबाकडून घेतो पैसे आता. बाबा बाहेर बसले, बाबाला लाडी गोडी लावायचं आता. बाबा
काय ग बा?
मला पैसे पाहिजे.
अरे तू कुठं चालला पैसे घेऊन?
मी कुठं जाऊ, मला पैसे पाहिजे.
अरे कशाला पाहिजे तुला पैसे?
मला पोरगी पाहायला जायचे.
पोरगी?
हा,
अरे इथं चांगल्याला कोणी देणार, तुला कोण पोरगी द्यायचे रे?
पैसे द्यायचे का नाही सांगा,
अरे कुठं चालला तू पैसे घेऊन?
नाही तर मी रात्रीचं टेम्पो घेऊन येईन, मग हे घेऊन जाईन मी रात्रीच्याला.
हो भाऊ द्या, त्याचा भरोसा नाही, रात्री टेम्पो आणि ना अख्खा मुग नाही निकायला.
बाबा देतो. हो.
मग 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 माझं लय वेगळं काम राहतं मग.
हो ते डेंजर आहे लई.
धर.
हे 100 रुपयात पाकिट येत नाही.
अरे पोरगी बघायला जायचं मला, धर ना मग. काय एवढे किती थोडे झाले?
ए तू पोरगी बघायला चालला का पाकिट आणायला चालला?
तुम्हाला काय करायचं, तुमचं झालं गेलं ना.
भाऊ देऊन टाका त्याला पैसे ते.
धर घे जा.
हा
भागन का काय पाहिजे अजून?
नाही नाही, भरपूर झालंय. आता कशी आयटम पटवतो बघाच, एकदम कडक. चला आता काय आहे आता, आता पोरगी पटायची एखादी, एखादी पटली तर पटली, लग्नच करून टाकायचं आहे महिन्यात. यांचा विचार करायचा नाही आता, कोणाचाच विचार नाही करायचा, फक्त आपला. चला आता गावात.
काय याच्या डोक्यात खूळ शिरलं हे?
काय समजा ना बा काय झाले.
हा आता पोरगी आणतो का ते पैसे नेऊन तू काय तिकडं दारू जुगार खेळतो काय माहित.
काहीतरी करून जुगार खेळून नाही दारू पी.
हे आयला गाडी आली कोणती तरी. चला भाऊ, या गाडीला तरी हात करू आता. ही गाडी थांबली तर थांबली. हा अरे ओय, अरे काय ना गाडी कोणची थांबा ना भाऊ, चांगली थांबली ती. हे आयला काय हो, चांगल्या कामासाठी चाललोय, ती गाडी गेली. अरे पावसाळ्यात आता यायचं होतं का? चांगल्या कामासाठी चाललो, ती टुपटुप चालू झाली. आयला आणि त्याच्यात ती गाडी थांबली, परत पळली. अरे अरे गाडी आली गाडी, थांबे थांबे थांब, मला येऊ दे, थांब मला येऊ दे, मला येऊ दे. अरे अरे मायला ए ए तुझ्या मायला, ए तुझ्या गावात वाढला नांगर तुझ्या. हा ये तू इकडं आता. आयला, हा आईला वैताग आणला यांनी, एकही बाडी थांबा ना माया. हा हे, हा, काय करावं आता? हा एकही गाडी थांबा ना, फार थकवलं मला. हा अरे कोणची गाडी थांबा ना, एकही गाडी आहे ना, काय करावं काय नो. हा एकही गाडी आहे ना, आईला फार वैतागलो या गाडी पाहू पाहू. हा काय गाडी आहे ना.
याला तेवढंच काम.
काय नाही कुठं चाललं काय नाही या, ते संडासला चाललंय का दुसरं काय यायला चाललंय? हा यांच्याकडे बघावंच लागेल, यांचा पाटलाच करतो. नको नको पाटला नको भाऊ, या दोघींच्या घरी संडाशी आणि या बाहेर खायला चाललं काय नो. हे आहे ना संडासच्या नावाखाली काहीतरी दुसरं काहीतरी करीत असेल. हा चला, पण नको नको यार, मी काय तरी करायला गेलो तर उलटच होतो माझ्यावर. आता उलट नाही होणार, आता यांच्यावर गेम करतो आता. थांब आता ही गँगच घेऊन जातो आता माझी. हा ए पोरांनो काय करू राहिले तिथं? बरं इकडे चला, इकडे बरं एक काम, इकडे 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 या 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 कुठे चालल्या माहिती आहे ना?
काय काय हा कुठं?
हे काय एका कुठे चालल्या माहित नाही का दोघी जणी?
हा हागायला.
अरे हागायला नाही,
ते बघा ना, ते चालले डबडे घेऊन, दिसत नाही का?
अरे दबड नाही, अरे या दबड्याच्या नावाखाली दुसरं काहीतरी करतात.
हा का?
हा, मी तुम्हाला सांगतो, आपण काहीतरी यांच्या मागं काहीतरी असेलच. आपण यांच्या मागं मागं जाऊ काहीतरी. हा, इकडे, इकडे. चला, चला, त्यांच्या पाठला करून मागं लागू, हा. चला, चला, त्यांच्या मागं जाऊ. चला.
चला. चला.
गेला का ग बघ.
नाही गो गेला, आपल्याच माग माग येतोय.
येतोय आता बघ. आपण याला त्या दिवशी किती हे केलं तरी माग पडतोय ना, आता नक्कीच आपल्याला पकडत असतं बघ.
आणि ते पण 4-5 पोरं घेऊन येतोय माग.
हा आपण आहे ना त्या दोघांना फोन करून बोलू आता, ते दोघंच याचा गेम करतील बघ.
हा हा खरंच खरंच त्यांनाच बोलावं लागेल.
हा
याच्याकडनं काही होईना ना म्हणून ते बारकी पोरं घेऊन आला आता.
त्याच्यासारखीच आहे गँग पण बटली. आता त्या दिवशी तर आपण वाचलो, पण बघ आज हा हा नक्कीच आपल्याला पकडत असतो आता.
काही नाही होत ग,
बघतोय का बघ.
तू तर मागच येतोय. ते आले का नाही काय काय माहिती तिथं. करा बरं फोन त्यांना.
थांब, मी फोनच लावते, पकड.
तो बारकी पोरं सारे जमा केले त्यांनी, द्यायची ते बारकी पोरं घरी सांगून.
अरे कुठं आहेत तुम्ही दोघं?
काय झालं?
आम्ही आलो तिथं गेट पाशी.
कुठं? बर, आतमध्ये या, आम्ही आतमध्ये चालू आहे.
बरोबर आलो. बरं ऐक ना, ते आले माग कापसा.
ते कापशे ना सारे बारकी पोरं जमा केले म्हणा.
हा हा, आणि पोरांची गँग घेऊन आलाय तो
आपला गेम करतो काय काय माहिती म्हणा.
आता.
तुम्ही आंब्याजवळ या, मग बघू काय करायचं ते.
बरं बरं ठीक आहे, आलो.
आवाज करू नका. आतमध्ये गेले बघा ते.
हा.
हा हे चला रे,
ए, थांबा, ए, थांबा. ती खरं खरं संडासला गेलेली आहे, याच्यामुळे आपल्याला मार बसन. आपल्याला लय अभ्यास आहे, चला घरी आपण जाऊ पळून, चला पळा.
आवाज करू नका बघा. हे चला रे, चला चला, ए चला ना, चला चला. अरे यार पोरांनी पण मला धोका दिला आणि सगळे पण मला धोका देते असे. हा हा ना, आता मी काही घाबरत नाही. आता पोरं गेले ते गेले. आता आपला मोबाईल फुल चार्जिंग आहे. आता हा फुल चार्जिंगवर ना यांचा युडोच बनवतो आता. हा मग हा मला पण म्हणतात. हा आता यांची कशी वाट लावित आता. हा ना, या दोघी काय दिसेना, त्या सूर्यफुलामध्ये गेल्या का काय? नाही नाही, त्या मकामध्येच गेल्या असेल.
अगं इथं तर कोणीच नाही. हे तर म्हणलं आंब्याखाली ये.
हा ना, कोणी दिसून येतो.
थांब.
हॅलो, कुठे आहे?
आम्ही इथंच आहे आंब्याखाली, तू जिथं सांगितलं तिथं.
हो का, बरं बरं, एक काम करा ना, पुढे या, पुढे थांबलेलो आहेत आम्ही.
या म्हणा लवकर,
मग तिथं येऊ का आम्ही?
तो बारक्या कुठे आहे?
तो आहे मागेच येतोय, गँग पण घेऊन आला यावेळेस तर. आता आपली वाटच लागणार आहे बघ तू.
तुम्हाला पाहिलं त्याने?
हा बघितलं, मागच आलाय, पाठलाग करू राहिलाय तो.
असं का?
हा
लवकर या म्हणा, यायचा नाही तर तो
बरं तुम्ही आता का आम्ही येऊ तिकडे मग?
बरं ठीक आहे, घाबरू नका तुम्ही, या पुढे या, आम्ही बरोबर गेम करतो. हा या या पुढे या, हे काय पुढे या.
हा ते बघ, ते दिसले बघ समोर, इथं येऊन बसले वय. आपण तिकडे गेलो.
माग
येतोय का मागं तो?
दिसत तर नाही. चला लवकर लवकर
चल मग पटापट.
तिकडे यायचं ना.
आणि त्याचा दरवेळेसच काय आहे, कधी भेटायचं म्हणलं का त्याचं आहेच काही ना काहीतरी.
अरे तिथं काय, तिथं
अरे तू कुठेतरी चालला होता, रस्त्यावरच थांबला होता आणि लगेच आमच्या मागं लागला.
कुठं चालला होता?
ह्याला मा कामाची नाही, ह्याला गेलाच कुठं? लय लांब गेल्या का नाही या दोघी जणी? चला जाऊन पाटलाच करतो, पुढे गेल्या असेल.
आईला त्याचा आहे ना काहीतरी कार्यक्रम करावा लागला ना.
त्यांनी बघितलं ना त्यामुळे त्याला कळलं.
हा
सारे पोरं जमा केले त्यांनी, पार केले.
अरे पण लपून यायचं ना तुम्ही, त्याच्या समोर काय हे करायचं?
आम्ही तो रस्त्यावरच थांबला होता.
तो आमच्या माग मागच येत होता. आता
हा पाहिलं
हा
आम्ही किती लपू?
त्याने.
बरं जाऊ दे. ते मला काय वाटतं माहिती आहे का, ये ना प्रत्येक वेळेस काही ना काही आपला भेटायचं म्हणलं की हा काही ना काही काढाच करतो किंवा काहीतरी आपला हेच करतो, आपल्या चांगलं टीन असं काहीतरी करतो, त्याचा आपण काहीतरी बंदोबस्तच करावा लागेल माहिती आहे का.
हा आता काय करू आपण, जसं तू यांच्या पाठीमाग आला ना, आपण त्याच्या पाठीमागे जाऊन ये ना, आपण त्याच्यावर गेम करू.
हा हा काय करावं पण त्याचं काय गेम त्याचा कसं ते जर प्रत्येक वेळेस असं नाटकं म्हणलं त्याला एक दिवस तरी नीट सांगावं लागेल समजून एकदा.
काढा फटकून एकलाच इकडे देऊ.
खरंच काढ त्याला फटकून,
अरे उगा आहे बारीक, अरे उगा बारीक आहे उगा, त्याचे कसं आहे ते.
म्हणजे परत मागच येणार नाही आपल्या.
हा
नको तो घरी सांगा, फटकू बिटकू नका, पण त्याचं कायमच
मग ते उगा काय माहिती आहे का, सांगितलं की सगळा बोबाटा होईल माहिती आहे का.
अरे पण दरवेळेस आपलं काही ठरलं का लगेच त्याची हाईच वचवच.
हा ना राव.
तेच ना, कधी भेटायचं म्हणलं का मागेच येतो तो.
बरं जाऊ द्या, एक काम करा आता त्यांनी बघा, इथं तर पाहिलं नाही ते, इथं कुठं तरी लपलेला असं, इथं लपलेला
नाही इकडे येताना नाही पाहिलं.
बरं तुम्ही थांबा इथंच, आम्ही काय करतो दादा, त्याला इथं तिकडं बघून आणि फक्त एवढं लक्षात ठेवायचं,
असं. हा बघून येतच नाही आम्ही काय, नाही नाही तसं तसं नाही तसं नाही, आपण एक प्लॅन करू.
हा.
ते आहे ना कुठंतरी असं पाठीमागं आलेलं आहे ना,
हो
हा आज
आम्ही इकडून जातो पाठीमागून, तिकडून ते पुढं आलं की पाठीमागे येतो, तोपर्यंत त्याला इथं तुम्ही प्रेमाने समजून सांगा, ऐकलं तर हाई, नाही तर मग चांगला फटकून काढू.
हा हा हो हा चांगला दणकून काढू त्याला.
मग त्याला फटकेच देतो चांगले.
हा समजलं का?
आज रेटीला शिव त्याला सुट्टी नाही भाऊ,
कारण ते प्रत्येक वेळेस आहे ना, जर आपल्याला असंच केलं तर भेटायचं कधी, एक दिवस भेटता येत नाही इथं, प्रत्येक वेळेस आलं काय काही ना काही टांग घालतोय मध्ये
तेच ना,
हा ना,
माहिती आहे का ते.
काहीतरी काडी टाकणारच आहे ती.
कायमच माग येतो तो.
नाही त्याचा आज बंदोबस्तच करावा लागेल माहिती आहे का त्याला. चल जावा का आम्ही, तुम्ही अलीकडे थांबा इथं, इकडे इकडे इकडे
बरं तुम्ही बसा इकडं, आम्ही बघतो त्याला.
बरं बरं.
इकडे पाय पाय.
हळू जा.
हा.
गेलं कुठं का नाही पाहावा लागणार. नाही नाही, हा इकडे जातो कुठेतरी. काहीतरी आवाज येतोय तिकडे, येतो का ना आवाज? चला.
मोठे बोलू नको.
काय का नाही तर याची
तो बरोबर आपल्याला पाहिलं असणार आहे. मोबाईल कोणाचा आहे?
त्याचाच मोबाईल पडलाय वाटतंय.
त्याचाच आहे का बघू दे. त्याचाच आहे का?
त्याचाच
आता कुठं जाईल?
आता तर गेमच होणार त्याची.
आपला मोबाईल काढ, आपला मोबाईल आहे का माझ्याकडे? बरोबर आहे ना?
होय तर बघ, आला कापशा.
आला आलं बघ.
काय कापशी काका इकडं
तुम्ही इकडे काय करू राहिले?
दिसा ना तुम्हाला काय करतो?
काय करता म्हणजे? घरी संडास बाथरूम बांधलंय आणि इकडे काय घेतं डबडे घेऊन आले?
आमची मर्जी, आम्ही कुठे पण जाऊ.
अहो हा, तुम्ही कशाला आमच्या मागे आले?
नाही काहीतरी गोंधळ दिसतोय तुमचा.
हे बघ कापसा दादा,
गोंधळ कसला?
हा
नको त्रास करून घेऊ आणि आम्हाला पण नको देऊ प्लीज.
काहीतरी घोटाळा दिसतोय तुमचा.
तुम्हाला ना काही लाज वाटते का?
बघा तुम्हाला समजून सांगतोय बर का, समजून घ्या.
काय
आमचं पाठलाग करायचं बंद करा तुम्ही, नाही आता खरंच आहे ना अशी मारा लावणार तुम्हाला मी.
समजून नाही तुमचं गाव कसं सांगतो मी, थांबा गावात बोबाटच करतो तुमचा आता.
अहो तुम्हाला थोडीफार लाज वाटली पाहिजे. गावातल्या पोरींच्या बायांचा 5 लाख करत्या.
आणि संडाचे दबडे घेऊन आले, घरचे संडास सोडून दबडे घेऊन आले इकडं.
मग तो आमचा प्रश्न आहे, आम्ही घरात बसायचं की बाहेर बसायचं.
आम्ही काय करू पण तुमच्या आमच्या मागे येण्याचं. हा, तुमचं काही काम नाही ना आमच्या मागे येण्याचं.
आणि तुम्ही का काय मग आमचं माग येत असतात बरं?
काहीतरी दिसतंय यार.
तुमचाच काहीतरी गॉटमॅट दिसतो.
हा आता तुमचंच नाव आहे ना आम्ही साऱ्या गावात सांगणार आहे बघा, पाठलाग करतात म्हणून.
नाही नाही काहीतरी दिसतंय. काय सांगणार रे तुम्ही? काय सबूत तुमच्याकडं?
सबूत
सबूत?
हा
मागच्या वर्षी विसरले का?
वा रे वा रे वा.
हा मागच्या वेळेस
विसरले? हा आठवतं काही?
नाही नाही.
मग बघा माग.
ते माग बघा काय सबूत आहे आमच्याकडे.
तुम्ही दोघ जण इकडे काय करते?
काय तुला तू काय करू आला इकडं?
तुम्ही दोघ जण इकडे काय करते? इकडे काय करू राहिले म्हणजे ते पहिले सांगा, तुम्ही दोघ जण इकडे काय करत होते?
बघा आता सबूत
सबूत लागतं ना, घ्या आता.
घ्या.
आम्ही मका पाहायला आलतो तिकडं.
अरे मका घेतली आम्ही गुराला, ती
हा
तुम्ही मोकळच घेतली.
बघायला आलतो आम्ही.
तो काय इकडं?
बघा बरं हे कापशी काका आमच्या माग,
काय काय काम आहे तू?
आल तुम्ही फिरत फिरत,
ते काय
फिरत तिकडं रोड
आल
आले तर तू काय आला?
सोडून
तुम्ही फिरत फिरत.
आमच्या माग का?
इकडं मकात फिरायला लागतो, मकात
हा
फिरत फिरत
फिरायला
मी बघत होतो कोणाचं काय चाललंय काय नाही, आलतो फिरायला.
नाही बरं,
कुणाचं कुणाचं बघत होता?
कोणाचं बघू, तुम्हाला काय करायचं?
काय बघ काय.
पण तुम्ही इकडे कसं काय आले ते मकाचं काम?
किती घाण माणूस आहे ना.
सांगितलं ना मका नाही आलो म्हणून.
हा
नाही नाही नाही, तुम्ही यांच्या मागे आले दोघींच्या.
मला एक सांग, थांबा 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 थांबा
तुम्हीच आमच्या माग आले, बरं झालं हे दोघं आले,
बरं झालं तुम्ही इथं आले.
थांबा थांबा थांबा.
नाही तर काय माहिती आमचं काय झालं असतं. आता
हा काय
इकडे बरं असं पटांगणात ये बरं, असं इथं इथं असं ये बरं इथं.
तुला आज धरूनच आता येणार आहे भूमी खाली.
काय? हा
तुला याच्या हे थांब, मी बोलतो ना, तू गपची बस.
चांगलं चोप याला.
तुला याच्या अगोदर किती वेळ सांगितलंय पोरीच्या मागं हिंड जाऊ नकोस,
हा हा
हा
नाही तर असा उचलू उचलू आदळी ना भाऊ.
हा
हा समजून सांगितलं ना त्यांनी, गेल्या वेळेस बी सांगितलं होतं ना, मग आता परत परत काय आहे?
सांगितलं का?
तुला सांगायचं आता याला उचलूनच आता इथं.
हा
हा
नुसता त्रास देतो हा माणूस.
काय
तुम्ही याला
तुला किती बार
तर गोंधळ तुमचा.
फटकायचं होतं ना चांगलं.
सांगितलं, किती बार सांगितलं रे तू?
कोणत्या भाषेत सांगावं, कोणत्या शब्दात
हा
हा
सांगावं आता याला?
आता
तुला नाही थांब, तुला प्रेमाने समजत आहे का?
तुला माग सांगितलं तेव्हा ऐकलं नाही.
हा
हे धरे मोबाईल तू आता
नाही समजत त्याला, आता तुम्हीच समजावा,
याला समजतच नाही प्रेमाने.
अरे मला काय मार राहिले
काय
तुम्हीच समजावा
तुम्ही?
काय घे
आता याला काय ते.
नाही नाही, मला कोण मारू राहिले तुम्ही?
ते ते घे काठी आणि ते बांबू आणि इकडं.
नाही नाही, तुम्ही मला कोण मारू
नाही याला तू ये
किती किती वेळ सांगितलं तुला मी?
राहिले? नाही नाही, एवढे वेळ जाऊ दे, एवढे वेळ जाऊ द्या. नाही, मी आता आता नाही करणार तसं, नाही करणार तसं
परत करशील का?
डब्बा
मी.
कशाला माफी माग नाही, माफी नक्की, नाक घासून ते पण हा, नाक घासून.
हा आम्ही त्याची माफी मागतो, मी परत करणार नाही तसं. नाही, नाक नाही घातलं, मी माफी मागत.
हा नाही नाही, नाक घासून नाही
नाही घासणार.
नाही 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 नाही, घात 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 घात
उचल उचल घासतो ना.
परत येशील का मग आमच्या
घात घात घात.
इकडे
माग?
माग
नाही नाही,
थांब थांब,
परत आल्याला दिसला का बघ भाऊ.
हा मी ना
उभं राह उभं राह.
नाही, मला ना या माणसावर भरोसाच नाहीये, हा नसतो सुधरत.
मी नाही, मी परत नाही
अरे दरवेळेस असंच
नुसता
येणार,
करतो काही.
त्रास देतो हा माणूस.
परत नाही येणार.
माफी माग, माफी माग लवकर, पाया पडून, तसं
मी तुमची माफी मागतो. हा
असं नाही उठा बशा घाल.
नाही, पाया पडून नीट
मी माफी
घालू का लाथ याच्यावर?
नीट. हा हे काय म्हण, ताई मी चुकलो माझं,
मागतो तुमच्या, आता माफी मागितली मी.
चुकलो.
हा ताई चुकलं म्हण.
म्हणताई वाकून
ताई ताई कसं म्हणेल मी?
काय
म्हणताई,
तू नाही म्हणला तू, तुला मी इथंच टाकतो आता उचलून.
नीट नीट माग माग लवकर, इकडं इकडं, पाय धरून पाय
ताई ताई माझ चुकला, इथून पुढे तुमच्या मागे लागणार नाही.
जर का परत दिसला बाबा
धरून पाय धरून, खाली ते ते खाली.
हा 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 हा
वाका खाली.
हा तिकडं त्या तिकडं त्या ताईच्या.
हा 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 ताई तुमच्या पाठी माग.
दरवेळेसच रडतो नुसता.
हा हा
वागतच कशाला असं रडण्यासारखं?
हो 50 वेळेस सांगितलं समजून याच्या अगोदर पण.
हा हा
आता कोण झाला तुझ्या ताई
ताई.
ताई हा हा हा
म्हणलास तू, बहिणी त्या. आता जर माग दिसलात ना, हा कळलं का?
त्या मकाच्या कांसाच्या शेंडलाच बांधेन तुला.
हा मी जातो आता.
धर आता
पण चल निघ
हा
आता ही शेवटची
निघ आता प्रेमाने. हा नाही तर
आणि जा
संधी,
अशी लात घालीन ना,
गप जा.
हा हा हा.
पुढं बघायचं, पुढं सरळ तिकडं बघा पुढं,
प प प.
किती नालायक माणूस आहे हा.
माग सुद्धा बघायचं नाही.
आता परत नसतोय त्यो.
काय तुम्ही
आणि त्याला नाही का घाबरत जाऊ तुम्ही.
त्याचा काही भरोसा नाही,
आम्ही नाही घाबरत,
चांगलं फटकून काढायचं ना तुम्ही, आम्ही असलो का घाबरत असता तुम्ही एवढे?
तो परत येत असतो बघा तुम्ही, त्याचा काहीच भरोसा नाही.
नाही येत आता, आता येणार नाही तो.
आता नाही यायचा, आता उचलून दिलाय.
त्याला त्याला आहे ना, आता जर आला ना तर डायरेक्ट मग
हा
त्यांनी फक्त गावात कुणाला सांगितलं नाही पाहिजे.
चला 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 आपलं त्याचा काय विचार करतात आपलं, चला.
बर चल चला आता.
अगं तुझं ते घे ना.
त्याच गेलं
ए
नाही ते कशाला ठेव तुझं इथं.
ते नाही लागत आम्हाला, चला.
त्याची काय गरज नाही, ते ठेवून ते इकडे ते
तुम्ही तुमचं नाही का.
ए तुझा तिकडं, आम्ही जातो इकडं आमचं. हा सफाई तू बघ.
नको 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 ते कुटाणे नको रे बाबा, नको नको ते कुटाणे, नको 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 ते कुटाणे.